मागच्या वर्षी मराठवाडा दोन वर्षापूर्वी पूर्ण देशभरामध्ये साधारण एकशे पंचवीस का एकशे पस्तीस ढगफुटीच्या घटना झाल्या पूर्ण देशात.
हम्म.
त्याच्यातल्या पंचेचाळीस घटना तुम मराठवाड्यातल्या आहेत. म्हणजे ती तीव्रता लक्षात घ्या की देशाच्या पण देशामध्ये एवढ्या झाल्या आणि त्याच्यातल्या पंचेचाळीस मराठवाड्यात झाल्या ढगफुटीचं.
हम्म, हम्म. मराठवाडा. हम्म, हम्म,
तर हे सगळं जे आहे ना की आपण काय करतो, सरासरी एवढा पाऊस झाला, एवढा मिलीमीटर झाला की अतिवृष्टी म्हणायची, एवढा मिलीमीटर, असं नाही मोजत. शेतीला पूरक पाऊसच पडत नाही. दहा दिवसाचा पाऊस एका तासात पडणार, महिनाभर परत खंड पडणार, परत महिन्यानंतर व तीव्र पावसाला सुरुवात होणार, त्याच्यानंतर तो पडतच राहणार.
हम्म.
अशा पद्धतीनं खंड परत सातत्यानं पडत राहणं, कमी वेळात खूप पाऊस पडणं, नको त्यावेळेस तो प पडत राहणं, म्हणजे ज्यावेळेस मान्सून परत जायला पाहिजे होता, आता रब्बीच्या पेरण्या करायची लगबग सुरू व्हायला पाहिजे होती, त्यावेळेस आपल्याकडे नेमका महापूर आला होता.
बरोबर आहे.
त्यामुळे रब्बीच्या पेरण्या अजून काही भागामध्ये अजून शक्य झालं नाही.
रखडलेले आहेत.
हां, म्हणजे नोव्हेंबरच्या मध्यावर आपण चर्चा करतोय, अजून रखडलेले. आणि भारतासारख्या देशाला तर हे संकट, म्हणजे मी तर त्याला महासंकटच म्हणेन. कशामुळे माहिती आहे का, की जगातले पंचवीस टक्के शेतकरी भारतात राहतात.
हम्म, हम्म, हम्म.
एकूण शेतकऱ्यापैकी ब्याऐंशी टक्के शेतकऱ्यांची शेती ही पावसावर अवलंबून आहे.